मान्सूनपूर्व पावसाने शिंदेवाडी शिवारात कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले, तरी नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी शेतकरी वर्गाने केली आहे. आष्टी तालुक्यात शिंदेवाडी शिवारामध्ये अवकाळी मान्सूनपूर्व पावसाने जोरदार हजेरी लावली असून याचा फटका थेट कांदा उत्पादक शेतकऱ्यांना बसला आहे. या पावसामुळे शेतात काढून ठेवलेला कांदा भिजून खराब झाला असून त्यामुळे शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. या भागात मोठ्या प्रमाणावर कांद्याची लागवड केली जाते. सध्या कांदा उत्पादन शेतात गोळा करून साठवून ठेवलेला होता, पण अचानक पडलेल्या पावसामुळे कांद्यावर पाणी साचले आणि कांदा कुजण्याची सुरुवात झाली. अनेक शेतकऱ्यांनी मेहनतीने तयार केलेले पीक हातातून गेल्याने शेतकरी हवालदिल झाला आहे. शेतकरी वर्गाने शासनाकडे आणि कृषी विभागाकडे मागणी केली आहे की त्यांनी या नुकसानीची दखल तात्काळ घ्यावी व पंचनामे करून योग्य ती नुकसान भरपाई द्यावी. शेतकऱ्यांनी विद्यापीठ व कृषी तज्ज्ञांनी या प्रकरणी पाहणी करावी आणि तांत्रिक मदतीसह आर्थिक मदतही द्यावी अशी मागणी संबंधित शेतकरी वर्गाने केली आहे. शिंदेवाडी शिवारात अनेक मोठ्या प्रमाणात कांदा उत्पादक शेतकरी आहेत. या अनेक शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या नैसर्गिक संकटामुळे शिंदेवाडी परिसरात चिंतेचे वातावरण पसरले असून शेतकरी आर्थिक संकटात सापडले आहेत. त्वरित मदत मिळाल्यास शेतकरी उभारी घेऊ शकतील असे देखील शेतकऱ्यांनी व्यक्त केले.
शेतात 3 एकर होता, त्याला खर्च सगळा मिळून 80-90 हजारापर्यंत झाला. खत, बी, बियाणं लावणं, मजुरी सगळं, त्याला फवारणी आणि त्या कांद्यावर खूप अपेक्षा ठेवलेल्या आम्ही. पण पाऊस असा अवकाळी पाऊस येईन आम्हाला पण नव्हतं माहिती. सगळा शेतातच कांदा होता, शेताच्या बाहेर काढला तरी तो पाण्यातच आहे. आता आम्ही नेमकं पुढचा खर्च कसा करायचा? परत आता उद्याच्याला पेरणी आली जवळ, त्याचं बी बी कुठून आणणार, काय करणार? सगळं सगळं बंद झाल्यासारखे झालेत आम्हाला रस्ते. आमचा सगळा कांदा अक्षरशः आमची 5 महिन्याची मेहनत सगळी पाण्यामध्ये आहे. त्याला आता आम्ही बोलणार तरी काय? आमची सरकारला एकच विनंती आहे की आमच्या कांद्याची आम्हाला नुकसान भरपाई द्या तुम्ही. आमचं परिस्थिती बघण्यासारखी सुद्धा नाही. आज 5 दिवस झालं पाऊस येतोय, त्या पावसामध्ये अक्षरशः 5 दिवस झालं आम्ही सारखे भिजतोय. थंडी ऊन का जवळ आली, शाळा भरण्याची वेळ झाली, मुलीची शाळेची फी भरायची होती, मुलं सारखी रडतायत, आता आमच्या शाळेची फी कुठून भरणार? आमची तर अपेक्षा होती की आम्ही कांदे विकून त्यांची फी भरू, हे करू, पण आता सगळे कांदेच माती, रानात माती माती झाली आहे, तर त्याचे नेमकं पैसे तरी कसे येणार आहे, त्याला भाव तरी कोण देणार आहे, कोणी घेणार नाहीये. सगळ्या कांद्यांची आता अक्षरशः डोळ्यासमोर माती झालेली आहे. आमच्या शेतातल्या कांद्यांचा सारा चिखल झाला. 2, 3, 4 वर्षाची, 5 वर्षाची मुलगी सुद्धा आमच्यासोबत चिखलात पावसात आमच्यासोबत कांदे गोळा करते. 80-90 हजार रुपये खर्च झाला. आमची थोडी अपेक्षा आहे की खर्च निघून आम्हाला थोडेफार का होईना पैसे मिळतील, पण आता आम्हाला पैसे पण नाही आणि नेम खर्च सुद्धा नाही निघणार त्या कांद्यामध्ये.
आमची सरकारकडे एवढीच अपेक्षा आहे की आम्हाला आमच्या कांद्यांचा काहीतरी ही फायदा हो, अशी काहीतरी थोडी मदत मिळावी, एवढीच ही करते, अपेक्षा करते मी सरकारकडे.
अशा प्रकारे शिंदेवाडी शिवारात मोठ्या प्रमाणात कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. तरी आर्थिक मदत मिळावी अशी देखील मागणी शेतकऱ्यांकडून केली जात आहे. या संदर्भात प्रशासनाशी संपर्क केला असता त्यांचा संपर्क होऊ शकला नाही.